पांडे या संदर्वार? सर माझी मागणी हीच आहे आमच्या प्रोजेक्ट मध्ये सर्वसामान्य लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत गोरगरीब लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत मटेरियल टाकलेले आमच्यासाठी काम केलेले काही लोकांनी इन्व्हेस्टमेंट पण केलेले आमच्याकडे तर हे सर्व लोक काम बंद असल्यामुळे सर्वजण अडकलेली आहेत तर याच्यामध्ये काम बंद असण्याचं कारण एकच आहे की हे मकरंदा सुधीर पांडे जे आहेत ते माझे पंचवीस वर्षापासूनचे भागीदार पार्टनर आहेत पण गेल्या दोन वर्षापासून ते लिटरली कोणत्याही कागदपत्रावर सही करत नाहीत किंवा मला कोणत्याही प्रकारचं यांना सहकार्य करत नाही तर याच्यावर मार्ग म्हणून बऱ्याच वेळा त्यांच्याबरोबर बैठकी झाल्या बरेच जण जवळजवळ बारा ते तेरा लोक मध्यस्थी घातले तर त्यांना तीन ऑप्शन दिले होते मी म्हणलं आपण हे दोन्ही प्रोजेक्ट जे अडकलेले आहेत ना आपण एकत्र मिळून काम करू आणि सर्वांचे जे काही लोकांची देणी असेल ना किंवा फ्लॅटच्या स्वरूपात असतील पैशाच्या स्वरूपात असतील ते सर्व कम्प्लीट करून टाकू आपण तर त्याला म्हणलं मग ते म्हणले मग मा की मला तुझ्याबरोबर काम नाही करायचं बरं ठीक आहे म्हणलं त्यानंतर मी त्यांना हा दुसरा ऑप्शन दिला जर तुम्हाला तसं वाटत असेल की बाबा माझ्याबरोबर काम नाही करायचं मग तुम्ही लीड या तुम्ही या पुढे आणि तुम्ही पूर्ण काम करा तर ते म्हणले की माझं पायाचं लॅगेमेंटचा प्रॉब्लेम येते तर दोन वर्षापासून लोकांना चुकीच्या पद्धतीनं सांगता येत असं काही वस्तुस्थितीमध्ये नाही ते तर ते स्वतःही काम करायला तयार नाहीत आणि ज्या वेळेस मी म्हणले की बा मी काम करतो तर मला कामचे राईट्स पण ते देत नाहीयेत तर लायबिलिटी जी काय आमची आज रोजी असेट आहे त्याच्यापेक्षा डबल लायबिलिटी आहे तर लायबिलिटीचा एक आमचा त्यांचा जो जो इशू होता तर तो कोणी मी शॉर्ट आउट करायला केला किंवा हो, चल मकर आपण मित्र येणार म्हणलं तुझी लायबिलिटी मी घेतो मी पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट करून देतो म्हणलं तुम्हाला सहकार्य कर तर हो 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 म्हणला तिथे दीड दोन महिने घालवले त्या माणसाने प्रत्येक वेळेना चुकीचं बोलायचं चुकीचं डिसिजन द्यायचं आणि त्यानंतर वन थर्टी ऐटच्या केसेस आहे ना पहिला नील करायचा सर्व टोटली आता त्या वन थर्टीच्या केसेस साहेब असा आहे बऱ्याचशा केसेस बोगस आहेत लोकांनी आवाच्या सवा अमाऊंट टाकून त्या केसेस चेकच्या मिसयूज केलेल्या आहेत तर त्या केस काही केसेस चालवायच्यात आणि काही ज्यांना खरंच जीवनिल्ली पैसे द्यायच्यात ना ते काम चालू झाल्याशिवाय देऊ शकत नाही तसं मी त्याला म्हणलं की कोर्टात मी प्रशिष्ट होतो त्यांच्या वकिलांनी त्यांना समजून सांगितलं पण ते प्रत्येक वेळी नवीन वकील नवीन सी ए नवीन सी एस कंपनी सेक्रेटरी आणि कोणतरी त्यांना म्हणतात की बाबा आता आता मध्यंतरी आता त्यांनी हे चालू केलं होतं की माझे दोन का तीन जज मित्र आहेत त्यांनी मला असं सांगितलं की तू जोपर्यंत पैसे म्हणजे पूर्ण होत नाही केसेस नील होत नाही तोपर्यंत तू कंपनीतून बाहेर पडू शकत नाही अरे मग त्याला म्हणलं तू असं खोटं चुकीच्या पद्धतीनं जर बोलताय ना किंवा तू कंपनीतून बाहेर पडू शकत नाही केसेस नील झाल्याशिवाय मग केसेस नील करण्यासाठी पैसे आणायचे कुठून म्हणलं आणि केसेस तुझ्यावर नाही माझ्यावर पण केसेस देत म्हणलं अर बरं ज्यांनी केसेस नाही केला मग त्यांना पैसे नाही द्यायचे का म्हणलं आपण अशा पद्धतीने आहे ना हा मॅटर गेल्या दीड वर्षापासून हा प्रलंबित आहे मग त्यावेळेस आम्ही जवळजवळ आहे ना मी शंभर सव्वाशे लोकांना आमचे जे क्लायंट आहेत त्यांना भेटलो ते म्हणजे नितीन तू जर करत असाल आम्ही तुझ्या बरोबर आहे तो सगळी वस्तुस्थिती मांडलेली आहे ना पण तू पोलीस कमिशनर साहेबांना अर्ज दे पोलीस कमिशनर साहेबांना कम्प्लेट केल्यानंतर आहे ना आम्ही आम्ही पण तुला सही देतो आणि त्यांच्याकडे दाद मागू त्या पद्धतीनं आम्ही आहे ना पोलीस कमिशनर साहेबांना पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनर साहेबांना अर्ज केलेला आहे याला साडेचार महिने झालेले आहेत तर त्यांच्याकडने आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे यापूर्वी पोलीस प्रशासनाने चांगले सहकार्य केलेले प्रोजेक्ट बद्दल ज्याचं माझं अपहरण झालं होतं किंवा काही लोकांनी खंडणीसाठी प्रोजेक्टचे ताबा घेतले होते अवैधरित्या ताबा घेतले होते किंवा काही त्या लोकांवर त्यांनी शासन केलेले त्यांनी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली त्यांना तुरुंगात टाकलं पण ह्या बाबतीत मला जो न्याय मिळायला पाहिजे तर आस्तकात नाही न्याय भेटलेला पण मी पोलीस प्रशासना माझी हात जोडून विनंती आहे साहेब तुम्ही याच्यात दखल घेतली सखोल चौकशी करा पूर्ण प्रकरणाची आणि योग्य तो न्याय द्या खरंच याच्यातून अडीचशे तीनशे कुटुंब म्हणजे जवळजवळ हजार लोक याच्यातून मोकळे होतील आणि सर्वांचा तुम्हाला आशीर्वाद लागेल